नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Krushna Patil YouTube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण बघणार आहोत की राज्यामध्ये दोन अशा जाहिराती येणार आहेत की जागा खूप मोठ्या प्रमाणामध्ये निघणार आहेत आणि जाहिराती पण कट ऑफ त्यामध्ये खूप कमी लागणार आहे. तर आपण 30 सेकंद वेट करूया विद्यार्थी मित्रांचं. तांत्रिक अडचणीमुळे थोडं आपल्याला 5 मिनिट लेट झालं. तर यामध्ये आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट यामध्ये सांगायची आहे की सरळ सेवेचे 90 90 95 बीटपर्यंत क्वेश्चनपर्यंत जे कट ऑफ लागत आहे, तर आता येणाऱ्या फेब्रुवारीमध्ये पुढील आठवड्यामध्ये कोणत्या भरती आहेत जे की ज्याचा कट ऑफ कमी लागणार आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या जागा किती असणार आहे, पात्रता काय असणार आहे आणि जास्तीत जास्त तुमचं 1 in 101% तुमचं सिलेक्शन यादीत नाव येण्यासाठी आज आपण खूप मोठी अपॉर्च्युनिटी तुम्हाला या व्हिडिओ माध्यमातून सांगणार आहोत. आणि तुम्हाला जे काही क्वेश्चन असतील ते तुम्ही कमेंट करत चला आणि जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी लगेच सबस्क्राईब करा चॅनलला. आता आपण राज्यातील दोन भरत्या कोणत्या येणार आहेत येणाऱ्या फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये, त्या भरतीचं नाव आणि तुम्हाला त्याच्या जागा किती असणार आहेत आणि संबंधित याचं पात्रता काय असणार आहे, कारण सर्व खेळ सध्या हा भरती सरळ सेवेच्या पात्रतेमध्ये आहे. जर सरळ ग्रॅज्युएशन पात्रता असेल BA, BCom, BSc, तर यामध्ये काय होतं विद्यार्थी मित्रांनो, जर 100 किंवा 1000 जागा असतील, 10-10 लाख फॉर्म येत आहे विद्यार्थी मित्रांनो. तर या सिलेक्शन यादीत येण्यासाठी तांत्रिक शिक्षणाच्या कोणत्या भरती आहेत आणि सर्व विद्यार्थ्याकडे ते तांत्रिक शिक्षण पण बऱ्यापैकी असेल, अशा भरत्याची आपण आज माहिती घेणार आहोत. आणि यासोबतच आपण विद्यार्थी मित्रांचे क्वेश्चन पण घेणार आहोत. जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. रोज 10 वाजता आपण लाईव्ह येतोय. आणि आता आपण बघूया की त्या दोन भरत्यांचे नाव कोणते कोणते आहेत. तर सर्वात पहिली भरती म्हणजे आरोग्य भरती विद्यार्थी मित्रांनो, आणि दुसरी भरती आहे DMER, त्यामुळे अन्न व औषधी प्रशासन संचालनालय. आता आपण यामध्ये बघणार आहोत की याची पात्रता काय असणार आहेत, पोस्ट कोणत्या असतात आणि त्यामध्ये जागा किती आहे, त्यामध्ये भरतीची जाहिरात कधी पडणार आहे, या सविस्तर आपण यामध्ये आज व्हिडिओत बघणार आहोत आणि तुमचे चालू चालू क्वेश्चन पण घेणार आहोत. जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी आत्ताचा व्हिडिओ लाईक करा, अपडेट आवडत असतील तर. आता आपण बघूया की जी सगळ्यात मोठी जी विद्यार्थी मित्रांना उत्सुकता आहे ती भरती म्हणजे आरोग्य भरती. तर आज आपण व्हिडिओ या आरोग्य भरतीबाबत बोलणार आहोत. तर आरोग्य भरतीचा विचार केला तर 13,377 पदे रिक्त आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सांगायचे मी प्रूफ सहित सांगू शकतो की लॅबोरेटरी सायंटिफिक ऑफिसर जे की S13ची पोस्ट होती, विद्यार्थी मित्रांनो काही डिस्ट्रिक्टमध्ये सर्कलमध्ये 90 मार्कांचे विद्यार्थी पण त्यांना भेटलेले नाही आहेत. 200 पैकी 90 म्हणजे फक्त पासिंग कॅटेगरी होती. त्याच्या जवळजवळ आणखी 200+ जागा LSO laboratory scientific officer ज्या 450 जागा होत्या त्यामध्ये 650 जागापैकी 450 जागा भरल्यात. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सांगण्यास आनंद वाटतो की जवळजवळ या भरतीला तुम्हाला मुलं पण भेटत नाहीत शासनाला. तर त्या पात्रता कोणत्या आहेत, विद्यार्थी मित्रांनी कोणते तांत्रिक शिक्षण आत्ताच कंप्लीट करायला पाहिजे, डिप्लोमे, त्याबद्दल पण आपण घेणार आहोत, जेणेकरून तुमचं सिलेक्शन यादीमध्ये नाव येईल. तर आता आपण बघूया की आरोग्य भरती, माझा सर्वात आवडता विषय म्हणजे आरोग्य भरतीमध्ये सिलेक्शन कट ऑफ कमी लागण्याचं कारण म्हणजे या भरतीमध्ये आरोग्य सेवक असो, आरोग्य निरीक्षक असो किंवा मग आरोग्य पर्यवेक्षक असो, लॅबोरेटरी सायंटिफिक ऑफिसर असो, डायटिशियन सारख्या पदाला S14ची पोस्ट आहे विद्यार्थी मित्रांनो, 38,100 बेसिक आहे. त्या पोस्टला तर उमेदवारच भेटले नाही आहेत. फक्त 1-1.5 वर्षाची एक डिप्लोमा लागत होता आणि BSc compulsory होती. आणि LSO साठी फक्त तुम्हाला DMLT 2 वर्षाचा कोर्स असणं गरजेचं आहे आणि तुमची BSc असणं गरजेचं आहे. त्यानंतर 12वी सायन्स आणि सॅनिटरी इन्स्पेक्टर राज्यातील जी आपल्या Krishna Patil यूट्यूब चॅनल आहे त्या चॅनलवर आणि टेलिग्राम चॅनलवर पण आपण त्याच्या याद्या टाकलेल्या आहेत. अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलची जी डिस्क्रिप्शन आहे त्यामध्ये टेलिग्राम आणि यूट्यूबच्या लिंक दिलेल्या आहेत, तिथं तुम्ही जॉईन होऊ शकता, जेणेकरून तुम्हाला आणखी फास्ट अपडेट भेटून जातील. तर यामध्ये सांगायचं एक तात्पर्य हे विद्यार्थी मित्रांनो की ज्या या आरोग्य भरती आणि DMER भरती आहे या भरतीमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थीच मित्र 3 आणि 4चा रेशो होत आहे. म्हणजे जागा जर 100 असतील तर 400 आणि 500 फॉर्म आलेत या आरोग्य भरतीमध्ये. 10,959 पदाची जी भरती होती विद्यार्थी मित्रांनो, जवळजवळ 2,500 मुलं त्यांना भेटलेले नाही. सगळ्या पदाचा विचार केला तर MPW असो, सॅनिटरी इन्स्पेक्टर असो किंवा LSO असो किंवा आणखी इतरत्र ग्रुप डीचे काही पद असो, या भरतीमध्ये त्यांना आता जसे सुतार पद असो किंवा मॅकॅनिक पद आहे, शिंपी पद आहे, यांचे म्हणजे जवळजवळ बेसिक पण 25 ते 30 हजार सुरुवातीला पगार आहे, बेसिक 15 ते 18 हजार आहे. पण हे उमेदवार आज नोकरीला वन वन फिरता, इतकी लाखोनी स्पर्धा असून या आरोग्य विभागा आणि DMER विभागामध्ये विद्यार्थी मित्रांचे म्हणजे फॉर्म पण आले नाही अशा पोस्ट आहेत काही काही. त्याचा सविस्तर आढावा आज आपण यामध्ये घेणार आहोत. तुमचे जे क्वेश्चन आहेत ते पण आपण यामध्ये घेणार आहोत. आता आपण विचार करूया की आरोग्य भरती, आरोग्य भरतीमध्ये तुम्ही जर BSc complete असेल तर डायटिशियन न्यूट्रिशन बाबत जे डिप्लोमा आहे तो करून घ्या तुम्ही 1 वर्षाचा. कधीही जागा गव्हर्नमेंट हॉस्पिटल असो किंवा महानगरपालिका असो किंवा आरोग्य विभाग असो किंवा जिल्हा परिषद असो, या सर्व विभागामध्ये विद्यार्थी मित्रांनो S14च्या पोस्ट आहेत, तेव्हा डिप्लोमा करून घेऊ शकता. त्यानंतर ज्यांचं 12वी सायन्स झालं आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी तुम्ही सॅनिटरी इन्स्पेक्टर 1 वर्षाचा कोर्स आहे. राज्यात वेगवेगळ्या संस्था भरपूर चालवतात, सध्या जवळजवळ 100 ते 150 संस्था आहेत. त्याची यादी पण आपण आपल्या Krishna Patil YouTube channel आणि टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप चॅनलला टाकलेले आहे. आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक पण दिलेली आहे. कारण मी जबाबदारीने बोलतोय, कारण वैयक्तिक मला याचा अनुभव आहे की भरपूर मी तुम्हाला आता याद्या पण ग्रुपवर टाकणार आहे आपल्या, की काही 90 मार्कवाले पण मुलं आरोग्य भरती आणि DMER भरतीमध्ये मिळालेले नाही आहेत विद्यार्थी मित्रांनो. S9, S8 आणि S14, 13च्या पदाला पण विद्यार्थी मित्रांनो त्यांना उमेदवार भेटले नाही. त्यामुळे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की तुम्ही फक्त BA, BSc, BCom आणि टायपिंग यावर अवलंबून न राहता तुम्ही सध्या जे तांत्रिक शिक्षण आहे त्याची डिप्लोमे करणं खूप गरजेचं आहे. कारण जागा तर खाली राहत आहे आणि उमेदवार पण बेरोजगार राहत आहे. म्हणजे शासनाला एका पद्धतीने काय होतं की कुशल मनुष्यबळ उपलब्ध नाही आणि दुसऱ्या प्रमाणात काय होतं की विद्यार्थ्याकडे ते शिक्षण नसल्यामुळे तो पण बेरोजगार राहतोय. तर याचा सुवर्णमध्ये सांगायचं झाल्यास तुम्ही जे 12वी झाल्यानंतर किंवा डिग्री झाल्यानंतर वेगवेगळ्या याच्यामध्ये ज्या जागा असतात तांत्रिक पोस्ट, मला एकच म्हणायचं की तुम्हाला गव्हर्नमेंट नोकरी लागायचं असेल तर तांत्रिक शिक्षण डिप्लोमेवर भर द्या, जेणेकरून जागा खूप जास्त आणि स्पर्धा खूप कमी. 90-90 मार्कला LSOच्या तुम्हाला आणखी मी प्रूफ सहित टाकतो आपल्या Krishna Patil टेलिग्रामला की विद्यार्थी मित्रांनो मुलं भेटले नाही त्यासाठी आरोग्य विभागाच्या 13,377 जागा रिक्त आहेत विद्यार्थी मित्रांनो सध्या. आणि त्यामध्ये सॅनिटरी इन्स्पेक्टरच्या पोस्ट असो, आरोग्य निरीक्षकच्या असो किंवा मग आरोग्य सेवकच्या असो, यामध्ये तुम्हाला जर सांगायचं झालं तर सर्वात महत्त्वाची जी पोस्ट आहे ती म्हणजे LSO laboratory scientific officer S13 पदाची पोस्ट आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही LSO DMLT laboratory scientific ऑफिसरसाठी DMLT वर्षाचा डिप्लोमा आहे तो करून घ्या. तुम्हाला येणाऱ्या भरतीमध्ये त्यामुळं आणि दुसरी भरती म्हणजे तुम्हाला सॅनिटरी इन्स्पेक्टर 12वी सायन्सवर पोस्ट असतात, त्याचाच लवकरच जिल्हा परिषदला पण सेवा प्रवेशमध्ये त्याचा समावेश होईल. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे की DMER मध्ये स्टाफ नर्स, ANM, GNM ज्या विद्यार्थी मित्र मैत्रिणी आहेत, प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट अशा दोन पोस्ट असतात. त्यामध्ये तुम्ही ANM आणि GNM या दोन पोस्ट तुम्ही साठी तुम्ही अप्लाय करू शकता. त्यासाठी स्टाफ नर्ससाठी तुम्ही नर्सिंगचा कोर्स करणं गरजेचं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ब्लड बँक ऑफिसर, त्या पदाला पण भरपूर उमेदवार भेटले नाही. त्यानंतर ऑप्थॅल्मिक ऑफिसर म्हणजे नेत्र चिकित्सक, त्याचा तुम्ही ऑप्थॅल्मेट्री 1 वर्षाचा डिप्लोमा आहे, BSc किंवा आपल्या डिग्री नंतर करता येतो, तो पण डिप्लोमा करून घ्या. आणि DMER मध्ये तुम्हाला आणखी म्हणजे सांगायचं म्हणजे तुम्हाला जे लॅब टेक्निशियन ज्या पोस्ट आहेत त्या लॅब टेक्निशियनसाठी पण DMLT लागतंय. हे असे जे तांत्रिक शिक्षण आहेत, काही तुमचे कमेंटमध्ये प्रत्येकाचे वेगवेगळे क्वेश्चन असू शकतात, ते कमेंट करून मला विचारा, जेणेकरून मला तुम्हाला काय अपेक्षित आहे माहिती ते सांगता येईल. आणि DMERची भरती तुम्हाला सांगायची म्हणजे फेब्रुवारीच्या 8 तारखेनंतर कोणत्याही क्षणी भरती पडेल. DMERचे आकृतीबंध वगैरे बऱ्यापैकी सर्व कामं झालेले आहेत. त्यामुळे सांगायचं तात्पर्य एवढंच की जे आरोग्य भरती असो, DMER भरती असो किंवा भांडारपालसारखे पद असो, कॅनल इन्स्पेक्टरसारखे पद असो, तुमची टायपिंग असो, MSCIT असो, हे तर गरजेचं आहेच. त्यासोबत तुमचे 1 किंवा 2 वर्षाचे जर डिप्लोमे तुम्ही कंप्लीट केले तर तुम्हाला कमी कॉम्पिटिशनमध्ये चांगल्या पोस्टच्या जागा भेटायला मदत होणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना एवढंच सांगायचं आहे की तुमचे काही क्वेश्चन असतील तर आता विचारा. आणि जे काही विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा चॅनलला, जेणेकरून आपण रोज 10 वाजता आपण लाईव्ह येत असतो. आपले क्वेश्चन घेऊया आपण 2 मिनिटामध्ये. हो, आरोग्य भरती DHS group D कधीपर्यंत येणार? आरोग्य भरती सर मार्चमध्ये येणार आहे, त्यामुळे फेब्रुवारी एंडिंग किंवा मार्चमध्ये त्याची डेट जरी फिक्स नसेल तरी आकृतीबंध 13,377 रिक्त पदाचा त्यांनी मागून घेतलेला आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी स्वतः घोषणा केली की पहिल्या 100 दिवसामध्ये 1 लाख प्लस जागांची भरती करणार आहे. 1.5 लाख बोललेत तसे, पण 1 लाख पकडूया आपण. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनी न संकोच करता तुम्ही अभ्यास चालू ठेवावा स्पर्धा परीक्षेचा, लवकरच त्याच्या जागा आलेल्या दिसतील. हां, महानगरपालिकाच्या फेब्रुवारीच्या 10 फेब्रुवारी नंतर तुम्ही हे नक्की येऊन जाईल.
सूरज सर, ही आरोग्य भजी भरतीची ही जी डेट असती ती संबंधित विभागाचे सचिव दर्जाचे अधिकारी आणि संबंधित मिनिस्टर साहेब या दोघांच्या संगनमताने कोणतीही भरतीची जाहिरात येत असते. त्यामुळे याची डेट आत्ता सांगता येत नसते. एक आपण अंदाजित महिना सांगत असतो, कारण आली तर पुढच्या आठवड्यात पण भरत्या जाहिराती येत असतात, कारण याच्या डेट अगोदर फिक्स नसतात. याच तारखेला अशी जाहिरात पण हो 1-2 दिवस आपण अगोदर सांगू शकतो, पण 2 ते 1-1.5 महिन्याच्या पुढील गोष्टी आपण कोणत्या तारखेला जाहिराती पडणार याची अपडेट आपल्याला इतकी ऑथेंटिक कोणाकडेही नसते. त्यामुळे आहे ना, जे काही विद्यार्थी मित्र तयारी करताय त्यांनी तुम्ही तयारी ठेवा. या पहिल्या म्हणजे फेब्रुवारी मार्चमध्ये जवळजवळ 50,000+ जागांची तुम्हाला भरती आलेली दिसेल, एवढं सांगू शकतो या क्षणी मी. कारण महानगरपालिकाच्या जर 10-15 महानगरपालिकाच्या जरी जागा आल्या तरी 30,000 ते 40,000 जागा येणार आहेत. नाशिक एकट्या महानगरपालिकांनी सुधारित आकृतीबंध 9,016 पदाचा त्यांनी सादर केलेला आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, कारण माझा एक प्रामाणिक प्रयत्न आहे की तुम्हाला जास्तीत जास्त एक ऑथेंटिक माहिती द्यायची. यामध्ये काय मला काही पैसे भेटतात किंवा तुमच्याकडून काही मी काही चार्ज घेतो असा नाही. जसा मला टाईम काही भेटतो तसा मी एक तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करत असतो. ही सर्व्हिस सांभाळून सर्व आपण होता येईल तेवढं जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांना टाईम देण्याचा मी प्रयत्न करत असतो. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना एकच सांगायचं आहे की तुम्ही सध्या ज्या काही स्पर्धा परीक्षेची तयारी करताय त्यामध्ये एक सेकंद, हा आपलं एक क्वेश्चन काय आहे, कोल्हापूर महानगरपालिका, कोल्हापूर महानगरपालिका असो, नाशिक असो, नागपूर असो किंवा मग ठाणे असो, उल्हासनगर असो, इचलकरंजी असो किंवा छत्रपती संभाजीनगर असो, जालना असो, नांदेड असो, लातूर असो, राज्यातील कोणतीही महानगरपालिका असो विद्यार्थी मित्रांनो, जाहिरात पडायला लागले ते 8 ते 10 ते 15 दिवसामध्ये राज्यातील सर्व मनपाच्या जाहिराती पडतील. त्यांनी एक कमिटी स्थापन केली ती 5 सदस्यीय, की राज्यात सर्व महानगरपालिकांचा सेवा प्रवेश एका पदासाठी सारखाच असला पाहिजे. म्हणजे नागपूर महानगरपालिका आणि सोलापूर महानगरपालिका यांचा आकृतीबंध एका फायर ऑफिसरला सारखाच असला पाहिजे, विविधता नको. त्यासाठी त्यांनी एक कमिटी स्थापन केली ती आणि ती कमिटी स्थापन केल्यामुळे आता त्यांचा कोणत्याही क्षणी निर्णय जसे आदेश जातील संबंधित विभागीय ते सॉरी मनपा आयुक्तांना आदेश गेले की एका दिवसात तुम्हाला राज्यातील 5-5 महानगरपालिकाची जाहिराती आलेल्या दिसतील. कुंभमेळा आहे नाशिकची तर 9,000+ जागाची फिक्स भरतील असं वाटतंय. मार्च 2024लाच त्यांनी नगर विकास विभागाला मान्यताला प्रस्ताव पाठवला आहे 9,016 पदे.
जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत किंवा लाईव्ह आहेत त्यांनी जर अपडेट आवडत असतील तर लाईक करा, कारण मला समजेल की तुम्हाला अपडेट आवडतात, जेणेकरून माझा उत्साह वाढेल. वन भरती वनसेवक जाहिरात कधीपर्यंत येईल? 12,318 पदाची वनसेवक पदाची मार्चमध्ये जाहिरात येईल सर. त्याचे त्यांनी आकृतीबंध पण संबंधित सर्कल असतं त्याचं, प्रादेशिक उपवन संरक्षक वन संरक्षक त्यांच्यामार्फत ते जागा मागून घेतल्यात त्यांनी आकृतीबंध. खूप चांगली पोस्ट आहे त्यामध्ये पण. जे विद्यार्थी मित्र पोलीस भरतीची तयारी करताय त्यांच्यासाठी खूप मोठी संधी असणार आहे वन खात्यात पण. आरोग्य काय विभाग लिपिक पद, हो आरोग्य विभागात लिपिक पद असणार आहे, लेखापाल पद असणार आहे. आपण बघतोय की 56 संवर्गाचे 2023ला ज्यावेळेस भरती आली ती विद्यार्थी मित्रांनो 56 संवर्गाची भरती निघली होती. तुम्हाला सांगण्यास मला एक आनंद वाटतो की कट ऑफ मित्रांनो 90+ क्वेश्चन तरी सिलेक्शन मध्ये नाव येत नाहीये. तलाठी 90-92 बीट असणारे विद्यार्थी बाहेर आहेत. त्याचं कारण म्हणजे सगळ्यांकडे डिग्री आहे, पात्रता डिग्री होती, त्यामुळे तांत्रिक शिक्षण डिप्लोमा जसं समजा वन तुम्ही सॅनिटरी इन्स्पेक्टर असो, DMLT असो, डायटिशियन असो, एक्सरे टेक्निशियन असो, ब्लड बँक ऑफिसर असो, किंवा मग तुमचे जसं डायटिशियनचं आपलं ऑप्थॅल्मिट्रीचं एक डिप्लोमा आहे तो करू शकता. म्हणजे जे तांत्रिक शिक्षणाचे तुम्ही मी एक व्हिडिओ बनवलेला आहे आरोग्य विभागाच्या पात्रतेबद्दल, तो पण संबंधित बघून घ्या. तांत्रिक 1 वर्ष 6 महिने असे डिप्लोमे करून घ्या, जेणेकरून त्यामध्ये डायरेक्ट 10%च कॉम्पिटिशन राहते. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो तुमचं सिलेक्शन होण्याचं प्रमाण खूप वाढतंय. आरोग्य भरतीमध्ये जवळजवळ 11,000 भरती जी झाली आहे त्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो 2-2,500 पदे तर रिक्त राहिलेत, कारण उमेदवार भेटले नाही त्यांना. 90 वाले पण पास झालेले उमेदवार आरोग्य भरतीमध्ये, अशी मी लाईव्ह प्रूफ सहित सांगू शकतो तुम्हाला. सध्या कालमेर आजीनाथ सर कालमेरात आरोग्य विभागाची फेब्रुवारी एक नियम असतो की 1 वर्ष असते, तर सध्या तरी त्यांची चालू आहे. आता सांगता येणार नाही आता ते कधीपर्यंत वेटिंग लिस्ट लावताय. हो, महानगरपालिका तर MPWचं नाही आहे, पण सॅनिटरी इन्स्पेक्टर पवन सर त्यामध्ये पद असतं नगर परिषदमध्ये, महानगरपालिकामध्ये. आणि आरोग्यसेवक पण त्यांना वेगळं पदाचं नाव आहे तिथं, पण आरोग्य खात्यासंबंधी पण महानगरपालिकात जागा असतात. पण आरोग्य निरीक्षक खूप महत्त्वाचं पद आहे आणि क्रीम पोस्ट आहे ती. त्यामुळं विद्यार्थी मित्रांचं कारण आणि सॅलरी त्याची 13-14 S 14पर्यंत सॅलरी आहे. त्यामुळे आरोग्य खात्याच्या या आरोग्य निरीक्षक पेक्षा ती पद खूप छान आहे. PMW group C जागा PWD म्हणत असाल तर त्याची अपडेट नाही आहे. जिल्हा परिषद मार्चमध्ये येण्याची शक्यता आहे, कारण 19,000 पदांची भरतीची सध्या प्रोसेस सध्या चालू आहे. लवकरच ती पुढील भरती पण तुम्हाला त्याबद्दल अपडेट माझ्याकडे जशी अपडेट येईल तसं तुम्हाला कळवत राहील.
सर्वांनी लाईक करा आपल्या अपडेटला, जेणेकरून मला एक बरं वाटेल. जेणेकरून अपडेट तुम्हाला जर आवडत असतील तर रोज 10 वाजता आपण लाईव्ह येत जाऊ. महानगरपालिका काय सर, यूट्यूबला एका सरांचा व्हिडिओ पाहिला, ते तलाठी काय बोलतायत, एक सेकंद, महत्वाचा क्वेश्चन काय तलाठी कोण काय म्हणतं याच्यापेक्षा तुम्ही स्वतः मुख्यमंत्री काय म्हटलेत हे बघितलेलं आहे. त्यामुळे आणि त्याच्या जागा पण 2922 जागा तलाठी विभागाच्या खाली आहेत. आपण कमेंट करू इच्छित नाही कोण काय म्हणतंय, आपण फक्त जी माहिती आपल्याला भेटते ते सांगण्याचा प्रयत्न करतोय. आपल्याला कोणाला हे करायचं नाहीये की कोण काय म्हणतंय. मी फक्त माझ्याकडे जे अपडेट आलेले आहेत त्याबद्दल तुम्हाला माहिती सांगू शकतो. जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. रोज 10 वाजता आपण लाईव्ह, राज्यामध्ये प्रथमच आपण लाईव्ह लेक्चर घेत असतो, विद्यार्थी मित्रांचे क्वेश्चन सोडवत असतो जे माझ्याकडे अपडेट येते. SIची 8 हटवून फक्त 12वी सायन्स पात्रता होऊ शकते का? नाही, आता तरी आखरे सर शक्य नाही. 2021च्या सेवा प्रवेश नियमानुसार उलट ते आरोग्य खात्यामध्ये पात्रता आणखी स्ट्रिक्ट करायचा विचार चालू आहे. 2023ला तरी त्यांची तारांबळ उडली काही पोस्टमध्ये. त्यामुळे सध्या सेवा प्रवेश नियम आरोग्य असो हे तांत्रिक खातं आहे आणि प्रोफेशनल खातं आहे, त्यामुळे लोकांच्या जीवाशी निगडीत खातं असल्यामुळे या खात्यात तांत्रिक शिक्षण असणं गरजेचं आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्र जे काही नवीन आहेत किंवा तयारी करताय त्यांनी एक 6 डिप्लोमा आहेत ते पूर्ण करत चला. गव्हर्नमेंटची आरोग्य असो किंवा जे आता समजा जसं पशुसंवर्धनाचे पशुसंवर्धन पर्यवेक्षक 3000 पदाची जाहिरात ही आजच्या पहिल्या आठवड्यात पडेल, तर त्यासाठी पात्रता काय पाहिजे? पशुधन पर्यवेक्षकचा एक डिप्लोमा असतो विद्यार्थी मित्रांनो, तो डिप्लोमा असलं पाहिजे. तर तो डिप्लोमा जर असेल तर विद्यार्थी मित्रांनो 90 आणि 100 110 मार्कावर कपडा लागतोय 200 पैकी, आणि विद्यार्थी मित्र म्हणताय आम्हाला जॉब लागत नाही. त्याचं कारण म्हणजे काय की तुम्ही फक्त BA, BSc, BCom या जनरल पात्रता सोडून तुम्ही काहीतरी तांत्रिक डिप्लोमे करा. सध्या असं होतंय गव्हर्नमेंटच्या जागा खाली राहत आहे आणि विद्यार्थी मित्रांना नोकरी पण भेटणार. म्हणजे दोन्हीकडून तुम्हाला जर लवकरात लवकर हातामध्ये गव्हर्नमेंट जॉब मिळवायचा असेल तर तांत्रिक शिक्षणाचा डिप्लोमा असणं खूप गरजेचं आहे. MSc IT typing आणि ग्रॅज्युएशन सगळ्या भारताकडं महाराष्ट्राकडं आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना एक छोटा भाऊ म्हणून सांगणं आहे, तुम्ही अनुभवी आहात की तुम्ही एक तांत्रिक शिक्षण घ्या. तांत्रिक शिक्षणाचे डिप्लोमे असले तर कॉम्पिटिशन जवळजवळ 20% येते 100% पैकी. त्यामुळे विद्यार्थी मित्रांना तुम्हाला रोज मी जसं माझ्याकडे अपडेट येतील तसं मी सांगतच राहील. जे विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आज आपण बऱ्यापैकी लाईव्हमध्ये क्वेश्चन घेतले आणि आरोग्य विभाग आणि DMER बद्दल माहिती घेतलेली आहे. तुमच्या काही क्वेश्चन असतील तर ब्रीफली 2 मिनिटात घेऊया आणि आपण आज शेवट करूया.
क्वेश्चन विचारू शकता तुमचे. माझ्याकडे जेवढे अपडेट आले तेवढे मी सांगितलेले आहेत बऱ्यापैकी. आणि जे काही क्वेश्चन असतील तुमचे ते कमेंट करून पण तुम्ही विचारू शकता. बऱ्यापैकी आज आपण क्वेश्चन घेतलेत. सेकंड रिस्पॉन्स शीटचे आणखी पवार सर काही अपडेट आलेलं नाही आहे BMCची. हो, आज बऱ्यापैकी आपण अपडेट घेतलं. जर काही क्वेश्चन असतील तुमचे तर कमेंट करून विचारा. जास्तीत जास्त.